आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आज परभणी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना माळी समाजाच्या वतीने निवेदन पाठवण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री तथा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांनी बोरी तालुका जिंतूर येथे ग्रामसेवकपदी विनायक पुंडसाहेब यांची घरकुल मंजूर पत्रक वाटपाच्या कार्यक्रमास लाभार्थी न आणल्याने शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी शासकीय कर्मचारी कर्तव्यामध्ये अडथळा आणण्याच्या संदर्भातला गुन्हा नोंद करण्यात यावा याबद्दल मागणी केली आहे. परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या आदेशानुसार आणि उपस्थितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती बोरी तालुका जिंतूर येथे 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या सुमारास परिसरातील घरकुल लाभार्थी यांचा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमात जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माथुर मॅडम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रकल्प संचालक खांडेकर मॅडम, गट विकास अधिकारी मानकर साहेब, नायब तहसीलदार राखे साहेब यांच्यासह या सभेला आजूबाजूच्या गावची ग्रामसेवक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान बोरी येथील घरकुल मंजुरी पत्र वितरण तथा लाभार्थी गृहप्रवेश कार्यक्रमासाठी लाभार्थ्यांना बोलवण्यात आले होते. कार्यक्रम सुरू असताना पालकमंत्री बोर्डीकर या भाषण करताना त्यांनी म्हणाले की बोरी ग्रामपंचायत हद्दीतील किती लाभार्थी कार्यक्रमास उपस्थित आहेत अशी विचारणा केली. त्यांना असे कळाले की मंजूर झालेल्या 1500 लाभार्थ्यांपैकी अत्यंत कमी लाभार्थी कार्यक्रमास उपस्थित आहेत, म्हणून सभेला घरकुल लाभार्थ्यांची गर्दी झालेली नाही व ते आले नाहीत. त्याचा राग अनावर झाला आणि त्यांनी भर कार्यक्रमामध्ये बोरीचे ग्रामसेवक विनायक पुंड हे कर्तव्यावर असताना त्यांना प्रत्यक्ष बोलावून सर्वांसमोर उभे करून थेट एकेरी भाषेमध्ये मेघना बोर्डीकर यांनी त्यांना खालीलप्रमाणे शब्द वापरले आहेत. कानाखाली घालीन, बिलकुल चालणार नाही, नखरे करू नकोस, पगार कोण देतं, अशा आशयाची अपमानास्पद व मारहाण करण्याची भाषा वापरून शासकीय कर्मचाऱ्याची खरडपट्टी केली, तसेच सार्वजनिक अपमान केला. अशा पद्धतीने शासकीय कर्मचाऱ्यावर कर्तव्य पार पाडत असताना अधिकाऱ्याच्या कामात अडथळा आणला. हा प्रकार होत असताना सर्व वरिष्ठ पदाधिकारी अधिकारी उपस्थित होते. म्हणून या प्रकरणी मेघनादिदी बोर्डीकर यांनी माफी मागावी आणि आपली नैतिकता दाखवावी आणि आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सकल माळी समाजाच्या वतीने आज करण्यात आलेली आहे. दिलेल्या निवेदनावर रामेश्वर जावळे, सुभाषराव घोलप, पवन कटारे, बाळासाहेब जावळे, रामदास कटारे, मुंजाभाऊ गोरे, विश्वनाथ अरविंदभाऊ कटारे, दत्तराव काळे, आप्पाराव जाधव, सचिन राऊत, अंगद डोईफोडे, अंगद सोगे, आंबोरे सर, विष्णू वैद्य आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माननीय मंत्री महोदयांनी आरेरावीच्या भाषेत जी बोललेले आहेत, त्यानिमित्तानं आम्ही जिल्हाधिकारी साहेबाला संपूर्ण ओबीसी समाजातर्फे परत असा ओबीसीवर अन्याय होऊ नये कधीही आपल्या तालुक्यात जर पाहिलं, परभणी असो किंवा मराठवाडा असो, पण त्या अधिकारी जर चुकला असेल तर प्रथम त्याचा आडनाव विचारला जातो आणि नंतर त्याला बोलण्याची भाषाही बदलण्यात येते. अधिकारी चुकला असेल तर निश्चित त्याला तुम्ही शासन करा, पण त्याला जो आत्मसन्मान त्याचा दुखावला गेलेला आहे तो दुखू नका. तुम्ही त्याला कायदेशीर कारवाई करा. तुमच्यासोबत शिव मॅडम असल्या त्यांना आदेश देऊन तुम्ही ते करू शकला असतात, परंतु तुम्ही जो वेगळ्या पद्धतीनं एका ओबीसीला त्याचा आत्मसन्मान दुखावण्याचा प्रयत्न केला त्याचा आम्ही जाहीर निषेध.
काय मागणी आता तुमची?
आमची मागणी आहे की या जो प्रकार झालेला आहे तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी याची दखल घेऊन या प्रकरणावर योग्य ती कारवाई करावी.
ठीक.